Yes, welcome Deshpande madam. हा, पाच प्रश्नांचे आपण उत्तर दिले आणि फक्त एकही लाईफलाईन अजून आपण घेतली नाही. अभिनंदन. हा, आता प्रश्न सहावा, 60,000 रुपये. त्यासाठी हा येत आहे आपल्या कॉम्प्युटर स्क्रीनवर प्रश्न. प्रश्न सहावा, सरस्वती विद्यालय परळी वैजनाथ बॅच 1973 हा ग्रुप व्हॉट्सअपवर केव्हा आला? सरस्वती विद्यालय परळी वैजनाथ बॅच 1973 हा ग्रुप व्हॉट्सअपवर केव्हा आला? आणि हे आपले ऑप्शन्स: ए 1 मे 2018, बी 1 मार्च 2018, C 1 जून 2018 आणि डी 1 जुलै 2018. लाईफ लाईन आपले आहेत बघा.
लाईफलाईन.
हा, <laughs> मला वाटलंच लाईफ लाईन लागेल आपल्याला. थोडासा कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहे. कोणती लाईफ लाईन पाहिजे आपल्याला?
50-50.
50-50, okay. Computer महाशय, देशपांडे मॅडम आपली पहिली लाईफ लाईन घेऊ इच्छितात, 50-50. कृपया दोन चुकीची उत्तरं डिलीट करा. येस, आता इथं दोनच उत्तर राहिले, ए 1 मे 2018 आणि C 1 जून 2018.
1 मे 2018.
शुअर? लॉक करू?
हो.
कॉम्प्युटर महाशय, प्लीज लॉक ए 1 मे 2018. ओ हो, हा सुद्धा प्रश्न बरोबर आला. अभिनंदन. आता सातवा प्रश्न येत आहे. हा, 70,000 रुपयासाठी सातवा प्रश्न हा आपल्या स्क्रीनवर. सरस्वती विद्यालयाच्या या ग्रुपचे ऍडमिन कोण? आत्ताचा हा जो ग्रुप आहे, प्रश्न नंबर 7, सरस्वती विद्यालयाच्या या ग्रुपचे ऍडमिन कोण? आणि हे आपले ऑप्शन्स: ए भास्कर मामा चाटे, B Ramkishan Ladda, C Kantilal Bora, D doctor Sadashiv Deshpande. 70,000चा प्रश्न आहे. चुकला तर आपल्याला 60,000च मिळतील, 10,000 कटतील.
डॉक्टर सदाशिव देशपांडे.
नक्की?
हो.
लॉक करायचं? कॉम्प्युटर महाशय, please lock doctor Sadashiv Deshpande. कमाल आहे. वा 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 वा, ॲक्युरेट उत्तर. 70,000 रुपये आपण जिंकले. अभिनंदन. आता घ्या, 80,000 रुपयासाठी हा पुढचा प्रश्न येत आहे आपल्या स्क्रीनवर. हा आठवा प्रश्न 80,000 रुपयासाठी आपल्या समोर हा. आत्ताच्या रेकॉर्ड प्रमाणे सरस्वती विद्यालयाच्या या ग्रुपमध्ये किती सदस्य आहेत? <laughs> आत्ताच्या रेकॉर्ड प्रमाणे सरस्वती विद्यालयाच्या या ग्रुपमध्ये किती सदस्य आहेत? आणि हे आपले ऑप्शन्स: ए 49, बी 50, C 51, D 52.
D 52.
नक्की?
हो.
कॉम्प्युटर महाशय, प्लीज लॉक D 52. तुमचं काय मत आहे? बरोबर असेल असं वाटतं का?
बरोबर आहे.
बरोबरच आहे. 52 नंबर अगदी बरोबर, 52. अभिनंदन. आणि आता नववा प्रश्न येत आहे आपल्या समोर. नववा प्रश्न 90,000 रुपयासाठी आपल्या समोर येत आहे हा. विद्यार्थ्यांना नेहमी हसवीत राहणारे सरस्वती विद्यालयाचे शिक्षक कोण? <laughs> विद्यार्थ्यांना नेहमी हसवीत राहणारे सरस्वती विद्यालयाचे शिक्षक कोण? आणि ऑप्शन्स हे आपल्या समोर. ए काळे गुरुजी, बी कांबळे गुरुजी, C Amritrao Deshmukh, D Gadam Guruji. आपल्या लाईफलाईन आहे, वापरू शकता.
C Amritrao Deshmukh.
Sure?
Sure.
Lock करू?
हो.
Computer please lock C Amritrao Deshmukh. Computer महाशय. अरे वा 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 वा. आणि आता शेवटचा प्रश्न जो आपल्याला 1 लाख रुपये मिळवून देणार आहे. विचार करून उत्तर द्या. 90,000 आपण जिंकले. आता दहावा प्रश्न आपल्या स्क्रीनवर, शेवटचा प्रश्न हा येत आहे आपल्या समोर. सरस्वती विद्यालयामध्ये उत्तम चित्रकार म्हणून नावाजले गेलेले शिक्षक कोण होते? सरस्वती विद्यालयामध्ये उत्तम चित्रकार म्हणून नावाजले गेलेले शिक्षक कोण होते? हे आपले options. A Godale Guruji, B Naravane Guruji, C Dahiwal Guruji, D Ghodke Guruji.
C Dahiwal Guruji.
ह्याला तर खरं तर कॉम्प्युटरची पण गरज नाही, कारण परळी वैजनाथमध्ये एकच ते शिक्षक होते. तुमचं उत्तर बरोबर आहे. अभिनंदन देशपांडे मॅडम. 1 लाख रुपयाचा चेक आपल्या समोर ठेवलेला आहे. Good bye.